कधीही ACच्या गाडीमध्ये फिरू शकत नाही, कुठलीही VI treatment तो घेऊ शकत नाही. तर
भावनिकतेच्या नात्याने आदराने त्यांना स्वागत केलं जातं, त्यांना भरभरून दान दिलं जातं, पण नक्की ओळखणार कसं की हे भिक्खू नकली आहेत की असली?
का भंते ओळखायचे झाले तर बरेचसेच भंते आपल्यामध्ये चिवरधारी शिरलेले आहेत. जर त्यांची ओळख पटवून घ्यायची असेल तर माझा हा रथ जो आहे, जो आज मध्ये पण गेला म्हणजे पाठीमागे पण गेला नव्हता आणि पुढे पण जात नव्हता, मध्येच अडकला होता. पण तो मध्ये धम्माचा रथ आहे की नाही हे कोणालाच माहीत नव्हतं. जे 24 प्रकारची शिबिरं संस्थेकडे आहेत आजपर्यंत ते राबवलीच गेली नाहीत. फक्त उपासिका शिबिरं आणि श्रामणेर शिबिर आणि बौद्धाचार्य शिबिर या 3 शिबिराच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही शिबिर ह्या जिल्ह्यावरती राबत नव्हतं. आज
वर्षवास म्हणजे काय, वर्षवास हा कोणासाठी आहे, ह्याचा जरा खुलासा एकदम थोडक्यात सांगा. संस्थेने दिलेले जे प्रवचनकार आहेत ते काम करताना कुठेतरी कमी पडत आहेत असं वाटत नाही का?
प्रवचन, एखादा जर प्रवचनकार आला विहारामध्ये तर अगदी बोटावर मोजण्या इतकी सुद्धा माणसं नसतात तिथं. मी बुद्धं शरणं गच्छामी म्हणेन, धम्मं शरणं गच्छामी म्हणेन, पण संघं शरणं गच्छामी म्हणणार नाही. तो नेम आहे, तो 275 नियमापैकी तो एक नेम आहे भंतेंचा. भंतेंच्या डोक्याखाली उशी सुद्धा नसते. अगदी ACच्या गाडीतून बंगल्यामध्ये राहत असतील किंवा प्रॉपर्ट्या जमा केल्या असतील.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण नवी मुंबईच्या रबाळे या ठिकाणी आहोत. आपण बघितलं असेल गेल्या 3 महिन्यांपासून, म्हणजे जवळपास 4 महिने होत आले, अनेक ठिकाणी वर्षावासानिमित्त मोठमोठ्या कार्यक्रम होताना आपल्याला दिसलेला आहे. त्याच अनुषंगानं आज या रबाळे पंचशील बुद्ध विहार या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत वर्षावास कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. आपल्याबरोबर भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत शोभा कांबळेताई आहेत, त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. काय सांगणार आहात आजच्या या वर्षावास समाप्ती कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे, लोक मोठ्या उपस्थित आहेत, काय चेंजेस झालेला आहेत बौद्धांमध्ये असं तुम्हाला एकंदरीत दिसतंय आणि आजच्या या कार्यक्रमाकडे कसे बघता तुम्ही?
जय भीम, नमो बुद्धाय. खरोखर खूप छान कार्य चाललेलं आहे आणि जशा पद्धतीनं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जे उपक्रम राबवले जातात त्याच्यापैकी हा वर्षावासाचा कार्यक्रम होता. वर्षावासाचा गेले 3 महिने झाला जो कार्यक्रम राबवला गेला ह्या क्रांती चौक महिला शाखेनं, खरोखर क्रांती चौक महिला शाखेनं इतकं सुंदर असं त्यांचं परिवर्तन केलेलं आहे. ज्या 19 मालिका झाल्या प्रवचनाच्या, त्या 19 प्रवचनाच्या मालिकेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं धम्माचं नॉलेज थोडं थोडं का असेना प्रत्येकाच्या अभ्यासाप्रमाणे त्यांनी त्यांनी सांगितलं, तसं तसं त्यांनी घेतलं आणि खरोखर त्याच्यावरती आज जो मॉब तुम्ही बघितला किंवा आज जो सगळा महिला वर्ग जमा झाला होता त्याचं एक प्रतीक म्हणून ते आहे, कारण का त्यांनी तो धम्म अंगीकारलेला आहे आणि ह्या 2-3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी परिवर्तन झालेलं आहे. यावर्षी संस्थेनं असं सांगितलं होतं की प्रत्येक विहार तिथं ग्रंथ वाचन झालंच पाहिजे. तशा पद्धतीनं ह्या शाखेनं ग्रंथाचं सुद्धा उत्कृष्टपणे वाचन 3 महिने सातत्यानं केलेलं आहे. दर दिवशी हप्त्यातून एकच प्रवचन मालिका असते, पण मात्र दर दिवशी ह्यांनी ग्रंथाचं सुद्धा वाचन खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि महिलांच्या मध्ये जी प्रगती दिसत आहे आम्हाला, कारण का ज्या वेळेला स्वतंत्र महिला म्हणजे जो महिला वर्ग स्वतंत्र आज आदरणीय आमच्या भीमराव साहेबांनी करून दिला, त्याचं एक इतकं सुंदर आम्हाला चित्र दिसतंय ह्या नव्या मुंबईमध्ये. नव्या मुंबईमध्ये कमीत कमी आम्ही 20 शाखा स्थापन केल्या. त्याच्यातल्या 2 शाखा वॉर्ड आपल्या ह्या शहर शाखा आहेत, म्हणजेच त्याला तालुका शाखा म्हणतात, आणि बाकीच्या 18 शाखा ऐरोली आणि दुसरी हे घणसोली शहर शाखा.
बेलापूर आणि ऐरोली.
त्याचं कालच सांगता समारंभ झाला ह्याचा उपासिका शिबिराचा. त्या शाखेच्या माध्यमातून बालसंस्कार शिबिर, उपासिका शिबिरं दोन्ही पण शिबिरं राबवली. त्याच पद्धतीनं प्रत्येक शाखेमध्ये आज अगदी उत्साहानं काम चाललेलं आहे. आणि खरोखर धम्माचा हा रथ जो आहे, जो आज मध्ये पण गेला म्हणजे पाठीमागे पण गेला नव्हता आणि पुढे पण जात नव्हता, मध्येच अडकला होता, पण तो मध्ये धम्माचा रथ आहे की नाही हे कोणालाच माहीत नव्हतं. खरोखर
आज मी तुम्हाला थांबवतो. आज या धम्माचं काम करत असताना भारतीय बौद्ध महासभेच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून, जसं समता सैनिक दल असेल किंवा आता महिला भारतीय बौद्ध महासभेची महिलाची जी कमिटी दिलेली आहेत, याच्यामध्ये फार कमी प्रमाणात युवक आणि युवती आपल्याला बघायला दिसतोय. तर यासाठी काय तुमचं तयारी असणार आहे, कशा पद्धतीनं युवक आणि युवतींना याच्यामध्ये सहभाग करून घेणार आहेत, या संदर्भात काय तुमच्या आखणी?
आता ह्याच्यासाठीच आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही युवक आणि युवतीवरच काम करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त बालसंस्कार शिबिरं, किशोर शिबिरं, युवक शिबिरं, युवती शिबिरं अशा पद्धतीनं आम्ही अनेक शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जे 24 प्रकारची शिबिरं संस्थेकडे आहेत, आजपर्यंत ते राबवलीच गेली नाहीत. फक्त उपासिका शिबिरं आणि श्रामणेर शिबिर आणि बौद्धाचार्य शिबिर या 3 शिबिराच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही शिबिर ह्या जिल्ह्यावरती राबत नव्हतं. आज खऱ्या अर्थानं आम्ही ती सुरुवात केली आणि खरोखर एका एका शिबिरामध्ये बालसंस्कार शिबिर घेतलं तर 40-40, 50-50 मुलं आज बालसंस्कार शिबिरामध्ये येत आहेत. आताचं पहिलं जे शिबिर झालं ह्या रबाड्यामध्येच झालं, क्रांती आपला रबाडा शाखा क्रमांक 2, पुतळा क्रमांक 2 इथं जे हे झालं शिबिर झालं बालसंस्कार शिबिर, त्या बालसंस्कार शिबिरामध्ये 40 मुलांनी सहभाग घेतला होता. आणि त्यांचा तो उत्साह बघून मुलं ज्या वेळेला त्यांचं मनोगत व्यक्त करतात शेवटच्या दिवशी, आम्हाला खऱ्या अर्थानं तिथंच तो मार्ग सापडला. आणि इथून पुढे आता आम्ही असं ठरवलं आहे की जास्त 40च्या पुढच्या लोकांच्या मागे न लागता आपण 40च्या आतला जो वर्ग आहे, युवा असो किंवा बाल असो या किंवा किशोर असो, या सगळ्यांना आज घडवण्याचं काम आम्ही करणार आहे.
या माध्यमातून, म्हणजे आमच्या जिल्हा शाखेच्या माध्यमातून. खरं तर एक महिला शिकली तर ती सगळ्या 10 महिलांना शिकवू शकते, हे जे भीमराव साहेबांचं जे खऱ्या अर्थानं त्यांचं ब्रीद वाक्य आहे ते आम्ही सत्य करून दाखवणार आहे आणि त्याची वाटचाल तशी आमची चाललेली आहे. म्हणूनच आम्ही युवक आणि बालवर्गावरती जास्त काम करतो.
या आजच्या वर्षवासच्या निमित्तानं आणखीन काही प्रश्न आहेत, परंतु प्रामुख्याने एक प्रश्न तुम्हाला मी विचारू इच्छितो. नेमकं अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे की वर्षवास म्हणजे काय, वर्षवास हा कोणासाठी आहे, ह्याचा जरा खुलासा एकदम थोडक्यात सांगा.
वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पाऊस, पावसाचा काळ. आता ह्या पावसाच्या काळामध्ये हा खरा वर्षावास उपासकांचा आणि भंतेंचा होता. पण तो भंतेंचा जो वर्षावास होता तो बुद्धांच्या काळी होता. बुद्धांच्या काळी जवळजवळ 84,000 भंतेंचा जथा तथागतांच्या संग्रही होता. ज्यावेळेला हे वर्षावासाच्या काळामध्ये ज्यावेळेला भंते जात होते प्रचार प्रसाराला, तेव्हा पिकांचा तुडवा होत होता किंवा पिकांचं नुकसान होत होतं. म्हणून खऱ्या अर्थानं त्यावेळचे जे हे घडलेले आहेत, किस्से घडलेले आहेत ते खरे आहेत. त्यावेळेला खऱ्या अर्थानं वर्षावासाच्या काळामध्ये इतकं नुकसान होऊ नये म्हणून भंतेंना भगवंतांनी सांगितलं की 3 महिन्याचा कालावधी जो असतो तो भंतेंनी विहारात बसून एका ठिकाणी बसून तुम्ही प्रचार प्रसार करावं, धम्माचं ज्ञान सांगावं. आणि मग मात्र त्या वर्षावासाच्या काळामध्ये उपासकाने उपासिकेने सगळ्यांनी भंतेंचा उपदेश ऐकायला विहारात जावं किंवा त्या त्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये जिथे जिथे भंते हे करत होते, वास करत होते तिथे जावं आणि धम्माचं नॉलेज घ्यावं. अशा पद्धतीचा हा वर्षावास होता. आता तो काळ राहिला नाही, काळानुरूप बदलत गेला. म्हणूनच आता जो वर्षावास चालू झाला आहे तो म्हणजे आता जे केंद्रीय शिक्षक आहेत, बौद्धाचार्य आहेत, केंद्रीय शिक्षिका आहेत, अशा ह्या सगळ्या म्हणजे तयार झालेले शिक्षक शिक्षिका आहेत. आणि हे संस्थेनं तयार केलं आणि मग संस्थेनं सांगितलं आता तुम्ही धम्माचं प्रचाराचं प्रसाराचं काम जे भंते करत होते ते तुम्हाला करायचं आहे, पण ते मात्र असं करायचं आहे की एक ठिकाणी राहायचं नाही आहे, तर सगळीकडे आपण हे वर्षावास राबवायचे आहेत. आणि तशा पद्धतीनं मग संस्था आम्हाला संस्थेनं आमच्या निर्णय घेऊन मग संस्थेच्या माध्यमातून हा वर्षावासाचा काळामध्ये ज्या तीन महिन्याचा कालावधी असतो त्या 3 महिन्यामध्ये प्रत्येक शाखेला महिन्याला म्हणजे महिन्यातून 4 मालिका होतात, हप्त्याला एक मालिका असते प्रत्येक रविवारी.
प्रत्येक रविवारी.
आणि तशा पद्धतीनं धम्माचा प्रचार प्रसार हा वर्षावासाच्या काळामध्ये चालू असतो.
आज वर्षवास शिबिरच्या मालिकेमधून जे तुमचं प्रबोधनाचं काम सुरू आहे, परंतु आज देखील प्रत्येक ठिकाणी जे जसं तुम्ही सांगितलं की संस्थेने दिलेले जे प्रवचनकार आहेत ते काम करताना कुठेतरी कमी पडत आहेत असं वाटत नाही का धम्माच्या प्रचारासाठी?
प्रवचन अच्छा, नाही, संस्थेने दिलेले जे घडवलेले जे बौद्धाचार्य आहेत किंवा ज्या केंद्रीय शिक्षक आहेत ते कुठेही कमी पडत नाही. कमी पडतोय फक्त तो कुठला वर्ग, तर तो श्रवण करणारा वर्ग कमी पडतोय. आम्हाला तेच परिवर्तन घडवायचं आहे. कारण एखादा जर प्रवचनकार आला विहारामध्ये तर अगदी बोटावर मोजण्या इतकी सुद्धा माणसं नसतात तिथं. ज्यावेळेला आम्ही प्रवचनाला जातो त्यावेळेला जास्तीत जास्त 5 ते 6, कधी कधी तर 7-8 माणसंच असतात, 10 माणसांच्या वरती माणूस नसतो. मग हे प्रवचनकाराचं हे नाही आहे. पण काही ठिकाणी मात्र अगदी गच्च विहारं भरलेली असतात. मग ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं धम्माचा प्रचार प्रसार झाला आहे अशा ठिकाणी सगळी लोकं कामकाज टाकून ते उपदेश ऐकायला येतात. पण मात्र इथे संस्थेनं घडवलेले जे हे आहेत प्रवचनकार आहेत ते कुठं वाया गेलेले नाहीत. कारण का संस्थेनं खूप सक्षमपणे त्यांना घडवलेलं आहे. फक्त सक्षमपणे श्रवण करणारा जो उपासक वर्ग आहे तो कमी पडतोय आणि त्याच्यामुळे धम्माचं जे कामकाज आहे ते पुढे जात नाही, तर आहे तिथेच राहतंय. असं
अगदी शेवटचा प्रश्न घेतो. मगाशी तुम्ही बोलताना म्हणालात की या देशामध्ये अनेक नकली बौद्ध भिक्खू आहेत, तर त्यासाठी अनेक ठिकाणी आम्ही एक पत्रकार म्हणून आम्ही बघितलेलं आहे की अनेक ठिकाणी भिक्खू संघ येतो, त्याला अगदी भावनिकतेच्या नात्याने आदराने त्यांना स्वागत केलं जातं, त्यांना भरभरून दान दिलं जातं. पण नक्की ओळखणार कसं की हे भिक्खू नकली आहेत की असली, या संदर्भात काय सांगणार?
खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा देतानाच महाथेरो चंद्रमणींना पण सांगितलं होतं, मी बुद्धं शरणं गच्छामी म्हणेन, धम्मं शरणं गच्छामी म्हणेन, पण संघं शरणं गच्छामी म्हणणार नाही. जर संघं शरणं गच्छामी नाही म्हटलं तर त्रिरत्न पूर्ण होत नाही आणि मग पंचशील देऊ शकत नाही. म्हणून भंतेंना सुद्धा प्रश्न पडला होता. पण त्यावेळेला जेव्हा दुसऱ्या दिवशी भंते रात्रभर झोपले नाही, दुसऱ्या दिवशी त्यांचा चेहरा पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भंतेंना म्हणाले, भंते आज झोप पूर्ण झालेली नाही का? तेव्हा भंते म्हणाले, डॉक्टर आंबेडकर तुम्ही जे मला काल प्रश्न विचारला होता त्या प्रश्नानं मला रात्रभर झोप नाही आली. तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं होता, जो भंते वर्ग निर्माण करायचा आहे तो भंते जसा बुद्धाच्या काळी होता तसाच आचरण करणारा आणि चरित्र भिक्खवे चारिकम करणारा तो भंते पाहिजे. तर तशा पद्धतीनं जर का भंते मला भेटले तरच मी त्या संघाला काय करेन, अनुसरेन. पण मात्र तो संघ बाबासाहेबांनी फिरून बघितला होता, पण अरहंत पद प्राप्त केलेला एकही भिक्खू त्यावेळेला त्यांना मिळाला नव्हता. आणि हे महाथेरो चंद्रमणी तेवढे ब्रह्मदेशामध्ये मिळाले म्हणून त्यांना त्यांनी गुरु मानून त्यांच्याकडून धम्मदीक्षा घेतली. पण मात्र आत्ता भंते ओळखायचे झाले तर बरेचसेच भंते आपल्यामध्ये चिवरधारी शिरलेले आहेत. जर त्यांची ओळख पटवून घ्यायची असेल तर भंतेंना 12च्या नंतर कधीही तुमच्या घरी आले तर त्यांना फक्त रिक्वेस्ट करायची, भंते थोडंसं जेवण घ्या, थोडंसं भोजन करा. जर भंते पटकन भोजन करायला तयार झाले तर नक्कीच ते भंते आपले नाही आहेत. त्याच्या दुपारच्या 12 नंतर, कारण का तसं पाहिलं तर 11:30 नंतरच भंते जेवत नाही आहेत.
दुपारच्या 12 नंतर.
तो नेम आहे जो 200 75 नियमापैकी तो एक नियम आहे भंतेंचा आणि ते भंते भोजन करत नाहीत. आधीमध्ये कधी पण आले तर संध्याकाळचं तर तुम्ही चहाचा नाश्त्याचा आग्रह करा, जर चहा नाश्ता केला तर ते भंते खरे नाही आहेत. तर अशा पद्धतीनं भंतेंची ओळख किंवा ज्या वेळेला भंतेंची देसना तुम्ही ऐकता त्यावेळेला भंतेंच्या देसनेमध्ये जर का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला उपदेश जर आला त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या वाणीतून तर ते खरे भंते आहेत. किंवा बुद्धाचं जे चरित्र सांगतात ते चरित्र आपल्याला पहिल्यांदा माहीत असणं गरजेचं आहे. जर ते चरित्र तुम्हाला माहीत असेल तरच ते भंते खरे सांगतायत की खोटं सांगतात हे तुम्हाला लक्षात येईल.
याला अनुसरून आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छितो. जे मी प्रश्न विचारणार आहे तो कोणावर टीका तुम्ही करायला पाहिजे या दृष्टिकोनाने नाही, पण आज या आपल्या देशामध्ये जिथे जिथे भिक्खू संघांना तिथे निमंत्रण दिलं जातं, भरभरून दान दिलं जातं, पण दान देताना अनेक भिक्खू संघ जे आहेत, अनेक भंतेजी जे भिक्खू आहेत ते त्यांचे प्रचंड मोठ्या प्रॉपर्टी, त्यांनी सगळं आयुष्य आरामात जगताना आपल्याला दिसतं. हे कुठेतरी बौद्ध धर्मामध्ये बसतोय का? यावर तुम्ही आणि याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हे म्हणूनच सांगितलं 275 नियमामध्ये हे कुठेही बसत नाही. भगवंताचा जो भिक्खू संघ असा आहे की जो खऱ्या अर्थानं पालन करणार आहे धम्माचं, तो भंगते कधीही एसीच्या गाडीमध्ये फिरू शकत नाही, कुठलीही VI treatment तो घेऊ शकत नाही, कारण का तो धम्माच्या नियमामध्ये बसत नाही. भंते एवढंच काय, पण भंते ज्या वेळेला त्यांच्या रूममध्ये झोपतात ना त्यावेळेला गादीवर सुद्धा झोपण्याचा अधिकार भंतेंना नाही आहे. तर साधा बिछाना असतो आणि त्याच्यावरती त्यांचं चिवर असतं, त्याच्यावरच भंतेनं झोपायचं असतं. भंतेंच्या डोक्याखाली उशीसुद्धा नसते, न उशी घेता सुद्धा भंतेने झोपायचं असतं. हे बरेचसेच नियम आहेत. जर हे नियम आपण बघितले तर ते नियम बाजूला ठेवून जर का असं कोणी भंते फिरत असतील, अगदी एसीच्या गाडीतून बंगल्यामध्ये राहत असतील किंवा प्रॉपर्ट्या जमा केल्या असतील तर मात्र ते खरे भंते नाहीत, हे तितकंच खरं आहे. कारण का जे भंते आहेत त्यांना प्रॉपर्टी जमा करण्याचा अधिकारच नाही आहे, कारण का भंतेंना कोणच
परंतु त्यावेळेचा काल हा वेगळा होता, आताचा काळ हा वेगळा आहे. त्यावेळेला सोयी नव्हत्या, सुविधा नव्हत्या, पण आता त्या भंतेजींना तसं वावरण्यासाठी अनुमती दिला पाहिजे. तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही या वेळेला सुद्धा अशा अनुमत्या देऊ नयेत, कारण त्याचा गैरफायदा होतो, गैरफायदा दुसरे घेतात. कारण आपल्या धम्माचं पालन करणं आपल्याच धम्मगुरूंच्या हातात असतं. जर आपलेच धम्मगुरू एवढ्या आलेशान जर प्रॉपर्ट्या जमा करायला लागले, एवढ्या प्रॉपर्टीमध्ये राहायला लागले तर मग प्रश्नच येत नाही ना धम्माचा. कारण का तसे पण भंते आहेत जे ह्याचे आपले बंगालचे राष्ट्रपाल भंते आहेत. जर तुम्ही बुद्धगयेला गेलात तर आजही त्या भंतेनी काय काय केलं ते तुम्हाला दिसेल. कारण का त्यांचा एक उपासक आहे अमेरिकेला, त्यांनी 1.5 करोड रुपये दिले कशासाठी? मेडिटेशन सेंटर बांधायसाठी. मग तशा पद्धतीने मेडिटेशन सेंटर ओपन करा, लोकांना मुलांच्यासाठी सुविधा ओपन करा आणि तशा पद्धतीनं धम्म मुलांना तिथं शिकवा, मुलांचं संगोपन करा किंवा मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तसा जर कुठले भंते हा, धम्माच्या कार्यासाठी जर का भंते निधी गोळा करत असतील, नक्की त्यांना दान द्या आणि मग ती प्रॉपर्टी भंते गोळा करू शकतात. पण काय काय भंते असे असतात की चिवर घरातून येताना कुठे तर एखाद्या झाडाखाली बसतात, ते अंगावले वस्त्र काढतात, चिवर परिधान करतात आणि विहारात येतात. धम्म मग तो पैसा गोळा करायचा आणि परत जाताना आणखीन चिवर बदलायचं आणि परत दुसरे कपडे घालून घरी जायचं. असे जे भंते असतात ते भंते मात्र धम्माच्या काही कामाचे नसतात, उलट आपल्या धम्माची अधोगती करण्यासाठीच ते इथं आलेले असतात. आणि हे ओळखणं अतिशय गरजेचं आहे आणि हेच काम RSSचे भंते करतात. म्हणूनच आपल्या पाठीमागे त्या भंतेचं नाव काय होतं, एक भंते होते, ते अगदी तरुण, खूप सुंदर देखणे होते, पण मात्र काय तर त्या भंतेचं नाव माझ्या आता लक्षात येत नाही आहे. पण त्या भंतेंना भारतीय बौद्ध महासभेच्याच आमच्या पदाधिकाऱ्यांनी रेड हँड कुठं पकडलं, ह्याच्यावरती विमानतळावरती. ज्यावेळी एअरपोर्टला ते गेले त्यावेळी मात्र सुटाबुटात गेले होते. मग त्या भंतेंना तिथंच ते एअरपोर्टला जाताना बघितलं तो फोटो काढले होते. जेव्हा रिटर्न आले आणि जेव्हा ते चिवर परिधान केलं त्यावेळेला चिवर पहिल्यांदा काढून घेतलं आणि आहे तशा परिस्थितीत त्यांना घरी घालवलं आणि त्यांना सक्त ताकीद केली. आता फक्त चिवराचा आम्ही काय केला, आदर केला, तर ते भगवंताचं चिवर आहे, पण ह्याच्यानंतर जर तुमच्या अंगावर चिवर दिसलं तर ते चिवर काढून तुमची काय अवस्था करू ते मात्र तुम्ही अगदी हे पण करू शकत नाही, विचारही करू शकत नाही. अशा पद्धतीची तुमची अवस्था असेल तर इथून पुढे लक्षात ठेवा, या चिवराचा अपमान करायचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. तर असेही भंते आहेत, म्हणून आपल्या धर्माचं पालन कसं करायचं हे आपण आता ठरवलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला वाटतं हा जो आजचा जो चर्चा घडून आणलेला आहे हे खूप एक प्रॅक्टिकल विषयावरती सध्याच्या घडीला अनुसरून आणि फार महत्त्वाचा विषयावरती आम्ही बोललेलो आहोत. आणि मी प्रश्न विचारताना सुद्धा अगदी प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने मी सांगेन, कोणावर टीका करण्यासाठी नसून अनेक बौद्ध भिक्खू, ऑल इंडिया भिक्खू संघ आहे, इंटरनॅशनल आणि राज्यामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरताना अगदी विमानाने प्रवास करतात, सगळीकडे जातात, हे कुठंतरी कारण या सगळ्या भिक्खू संघांना धम्मदान देणारे हे तळागाळामधले आपल्या वाटेचा जो मेहनत करतात त्याच्यामधून पैसे, प्रचंड संघर्षातून पैसे या भिक्खू संघांना दान दिलं जातं आणि त्या माध्यमातून अनेक भिक्खू संघ आम्ही जे बघितलेलं आहे ग्राउंड लेवलने प्रॉपर्टी आहेत, प्रचंड त्यांच्या बँक बॅलन्स आहेत, AC कारमधून फिरतात आणि कुठंतरी या देशातील बौद्धांची जे एक प्रकारचं मी असं म्हणेन की त्यांच्या भावनिकतेनं आणि ते जे आज एक आपण म्हणतो अंधश्रद्धा जे नाही आहे म्हणतो, इथं कुठंतरी अंधश्रद्धा होताना आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला दिसते. मित्रांनो, व्यक्त व्हा, तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.